Action. Hold. Cut.
नाही, स्वयंपाकाची तयारी झाली का? नाही ना? बसा, मी स्वानंदीला मदत करते. सांग स्वानंदी, कामं स्टाफला सांगायची ना, तू कशाला करतेस?
अहो, घरी सण आहे ना, घरची कामं, त्यात काय. मला तर खूप आवडतात अशी घरची कामं करायला. खरं सांगू का, आमच्या घरी तर ना मी, रोहन आणि सुश आम्ही तिघंही असे कुठलेही सण असले की तिघं मिळून घर सजवायचो.
How sweet.
Cut.
तुझ्या डोळ्यात दिसलं ना तुला मी रोहन आणि सुश. अरे राज आणि रोहन, मला इतकं कन्फ्युजन होतं त्याच्या नावात.
माझी अधिरा आज तुमच्या घरी असती ना, तर तिने खूप छान सजवलं असतं तुमचं घर. पण जे घडलं ते घडायला नको होतं. जाऊ दे, जाऊ दे. रोहन कसा आहे? बरा आहे ना तो? माझी डॉल रात्रभर रडत होती. मुलांच्या डोळ्यात पाणी पाहिलं ना की खरंच खूप वाईट वाटतं ग, जीव तुटतो.
काकू, नका काळजी करू अहो, खूप प्रेम आहे त्यांचं एकमेकांवर. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींनी काही नातं तुटत असतं का? ते करतील ॲडजस्ट, समजून घेतील एकमेकांना.
तुटलंच नाही पाहिजे. काय ना, नाती काय तुटण्यासाठी बनतात का? हां, पण तरी असं काही झालं की मनात येतातच ग शंका. तुमचं लग्न झाल्यापासून, संसार सुरू झाल्यापासून अशा विचित्र गोष्टी घडतायत ना, त्यामुळे भीती वाटायला लागली. म्हणजे अशा संकटांमुळे नातं कमकुवत होत जातं ग.
उलट या गोष्टींमुळे तर आपल्याला आपली माणसं कळतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं वागणं कळतं. कोण आपलं, कोण परकं, हे सगळंच लक्षात येतं ना आपल्याला.
कसं आहे स्वानंदी, या गोष्टी बोलायला खूप सोप्या वाटतात, पण संसार सांभाळणं खूप कठीण असतं.
माझे बाबा नेहमी म्हणतात, संसार साधा असेल ना तरी चालेल, फक्त तो खरा असायला हवा, त्यात समज असावी, गैरसमज नाही. कारण संसार हा काही फक्त दोघांनी करायचा नसतो ना, अख्ख्या कुटुंबाला बरोबर घेऊन करायचा असतो.
संसार कुटुंबासोबत करायचा असतो ना, मग अंशुमन आपल्या कुटुंबाचा भाग नाही आहे का? फ्रंट रिअर फुलं होल्ड.
काय समोरच तुम्ही कंट्रोल करून आहे ना, पण
आहे ना.
पण काय स्वानंदी?
काकू, या विषयावर आपण आज नको बोलू.
नाही स्वानंदी, प्लीज आज बोल, प्लीज सांगते. आणि माझ्या अंशुवर इतका का राग आहे तुझा? प्लीज जे काय आहे ते आजच सांगून टाक. मी पण संसारासाठीच बोलते.
संसार.
माझं घर, माझा संसार.
ऍक्शन. सत्य काय असत्य काय? Ready, rolling. अंशुमनचं सत्य समोर येणारच हे वाक्य केलंय. Rolling, action.
सत्य काय असत्य काय मला नाही माहिती. मला फक्त एकच माहिती आहे की माझा अंशुमन धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे. त्याच्या चारित्र्यावर एकही डाग नाही.
एक करूया.
हो.
रेडी, रोलिंग.
परफेक्शन यायला
हो, थोडं स्पीड लावूया म्हणजे निघून जाईल, म्हणजे आपल्याला
बोलतानाही जड जाते. निघून जाईल पटकन. Order sir.
हा, तुमचं काय?
बस उधर बस.
तुमचंच आहे ना.
Ready, rolling, Action.
Rolling.
सत्य काय असत्य काय मला खरंच माहीत नाही स्वानंदी. फक्त एकच सांगते, माझा अंशुमन धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे. त्याच्या चारित्र्यावर एकही डाग नाही.
काकू, असं तुम्हाला वाटतंय.
वाटण्याचं काय, खरं आहे हे.
हो, पण मग ती श्वेता?
श्वेता, श्वेताचं काय पुरावा काय आहे तुझ्याकडे?
Cut
माझ्या अंशुमननी असं काय केलंय?
cut.
अंशुमनच्या मायेची पट्टी आहे ती निघणार आहे का? कारण त्याचा खरा चेहरा लवकरच सगळ्यांसमोर येईल.
काय?
अंशुमनचा खरा चेहरा येईलच समोर.
Shape,
काय म्हणालात तुम्ही swanandi madam?
shape, turn, shape, movement sir.
Anshuman बद्दलचा राग अजूनही मनात घेऊ नये. तरी मी हिला सांगते की अंशुमन खूप साधा मुलगा आहे.
ऐकलंय मी सगळं. स्वानंदी मॅडम, अंशुमन कसा आहे हे तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही.
अंशु गोड मुलगा आहे काकू, ऐकलंय मी. स्वानंदी मॅडम, अंशुमन कसं आहे तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही. लहानपणापासून बघतोय आम्ही त्याला. तो कसा वागतो, तो काय करतो हे सगळं माहिती आहे. प्लीज हा विषय बंद करा आणि आज तर नकोच. हेच म्हटलं मी काकूंना, आज हा विषय नको.
तेच म्हणाले होते मी काकूंना की आज हा विषय नको.
याचं तरी जरा भान बाळगा.
खरं होतं तुझं स्वानंदी. आजच्या दिवशी तरी हा विषय यायला नको होता.
काय
ते ना, त्याचं म्हणणंच सत्य असतं.
आजच्या दिवसाचं महत्त्व माहिती आहे मला, म्हणूनच काही बोलायचं नाही. सत्तेने सत्य बदलता येत नाही, सत्याने सत्ता बदलता येते. आणि या सत्यासाठी मला कितीही लढावं लागलं तरी मी लढेन.
ए चलो एक टाइट मारते.
इतका वेळ मी मनात सत्याने सत्ता, सत्याचा सत्यानं बदलता येत.
ए एक कपड़ा आगे ले बेटा, छपरा डाल खाली बस. ए 135 डाल.
आणि कोणीतरी असं बसलं होतं आणि लांबून कोणीतरी विचारलं, फॅन हवा आहे का?
मोबाइल देख के वीडियो
एक साथ सगळे, नाही नको. आणि मग आम्ही म्हटलं फक्त ती असली की लागतो.
लागतो फॅन.
आज तरी इथे असं लाइटिंग वगैरे तर थोडं गरम वाटतंय, म्हणजे तुला खूपच वाटत असेल पण आम्हालाही वाटतंय थोडं.
जास्त जास्त आम्हाला वाटत.
काल काय होतं आपलं रूम मध्ये वगैरे सिक्वेन्सेस
आणि काल खरं
काल तिकडे काहीच नव्हतं, इथे पण
होते ना, हे असं
युजली गार
इथे तामझाम होता.
थंड होतं सगळं, आम्ही निवांत बसलोय आणि कोणतरी विचारलं आजी मी सोबत, आम्ही सगळे नाही नाही नको.
काल रूम मध्ये धुमाकूळ होता है ना, इकडे बाहेर काढलं
हो ना.
आज गर्मी ज्यादा है,
आलं होतं ना.
हा हो.
लू लगे.
तू कशाला या रूम मध्ये आलीस वगैरे ते सगळे सीन्स.
हो तो झाला, तो झाला.
चला क्लोज मार देगा तब तक इसका.
जी काय हसवत होती ही बाई काल.
सर मैं ये हाँ इधर.
इधर ये ना सर.